आपण केगाव बीच जा रहे हैं. हे उरणमध्ये केगाव बीच आहे, तिथले दृश्य आहे. केगाव बीच, बीचचं नाव आहे. हे ह्या साईडला दिसतात जहाज आहेत, जहाज आहेत. JNPTतून जहाज निघाले ते धक्क्याला. काय काय मछुआरे बी आहेत, मासे पकडण्यासाठी चालले. बीच आहे केगाव बीच, या बीचचे नाव आहे. भारी वाटते. आज भरती नाही, त्यामुळे पाणी ह्या साईडला पाणी कमी आहे, पुढल्या साईडला पाणी भरपूर आहे. हे उरणपासून 2-2.5 किलोमीटर अंतरावरती आहे. आणि समोर जे दिसते ना, हे बघा, तुम्हाला झूम करून दाखवतो. हे दिसते ना, हा परिसर, हा उरण बीच आहे त्यातला. उरण दिसतोय ना तो उरण बीच, उरण बीच आहे. ते तुम्हाला बोट दिसते बघा छोटीशी, मच्छवारीचे मोठ्या लाटामध्ये फिरते. बघा, झूम करून दाखवतो तुम्हाला. हे छोटे छोटे मच्छीमार आहेत, ते मासे पकडायचे चालले आतमध्ये. आता मी इथून झूम केलं ते जरा लांब आहे, इथून भरपूर आतमध्ये. एवढं येतो. पहाडी इलाका आहे ना तो. कल जाते घेत ना. आणि काय जैनपीठ आहे का ते? नावाशेवा.
हे बघा, इथून बाईक त्या बोटमध्ये टाकून डायरेक्ट भाऊच्या धक्क्याला घेऊन चालले. अभी मुंबई लेके जाएंगे गाडी. हे रोजचं येणं जाणं चालू आहे. इथून बसून जाते. त्या आतमध्ये बोट मच्छीमारची बोट आहे, त्याच्यात टाकून घेऊन चालले. बघा कशी व्यवस्थित बसवतात खाली. आतमध्ये ठेवले व्यवस्थित. हां, आणि इथून डायरेक्ट भाऊचा धक्का. ही निघाली बघा, स्टार्ट झाले, गेले.
ही भाऊचा धक्का निघाली.
चालले व्यवस्थित फास्ट निघाले. आणि त्याच्या पलीकडे दिसते ते न्हावाशेवा बंदर आहे. ही पोचलली, एक तासाभरात पोचलली. ही न्हावाशेवा आहे, JNPT Nhava Sheva. आपको कैसा लगा उधर जाते समय? मज़ा आ रहा था इधर? क्या हुआ? पंचर. चलो, बोट में डाल के लेके जाते हो बम्बई, पंक्चर निकाल के वापस लाते. हाँ। अच्छा, ये साइड में ऐसा जा रहा है क्या बोट? वो लंबा, ये देखो, बम्बई जा रही है. ही बघा, बोट चालल्या भाऊच्या धक्क्याला. तुम्हाला झूम करून दाखवतो. एक मिनिट. हा बघा, ही भाऊच्या धक्क्याला चालल्या.
बनना तो चाहिए. सही बात है.
भाऊच्या धक्क्याला इथून जाते डायरेक्ट लास्ट.
मुंबई जा रही गाड़ी, बोट बोट. ये कौन सा गाव है?
मोरा, मोरा.
मोरा उरण.
ते बघा, मस्त दिसतं डोंगराळ भागात, डोंगरा पायथ्याला कौलारू घरं मस्त दिसते ते.
तर.
झाडं वगैरे मस्त छान दिसते. तिथे त्या डोंगरा पलीकडे साईडला मिलिटरीचं हद्द आहे, म्हणजे मिलिटरीवाले तिकडे आहेत, कॅम्प त्यांची तिकडे असतात डोंगरा पलीकडे साईडला. डोंगरा आता थोडा पाऊस झाला ना मागच्या 2 दिवसात, त्यामुळे हिरवळ झाली थोडा. धन्यवाद.